आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मुख्यमंत्रीपदी फडणवीस यांनी शपथ घेताच भाजपच्या वतीने जल्लोष. आज दिनांक 5 डिसेंबर गुरुवार रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेताच परभणी शहरातील बसमत रोडवरील सह्याद्री व्यायामशाळाजवळ भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष अनिल मुदगलकर, भाजपचे प्रभाग क्रमांक 15च्या माजी नगरसेविका मंगल मुदगलकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी भव्य फटाक्यांची आतिषबाजी करत मिठाई वाटप करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी पदाधिकारी यांनी एकमेकांना पेढे देऊन जल्लोष साजरा केला. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ता सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी 2 जण हद्दपार. गुंड प्रवृत्तीच्या इसमावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून दोघांना परभणी जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी हद्दपार करण्यात आले आहे. याबाबत उपविभागीय अधिकारी गंगाखेड युवराज डापकर यांनी आदेश काढले आहे. हद्दपार इसमांना जिल्ह्याबाहेर नेऊन सोडण्यात आले आहे. समाज विघातक इसमावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या हेतूने अशा इसमाविरुद्ध प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी पाठविला जातो. पालम पोलीस ठाण्यात विविध कलमाखाली गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या सुरेश उर्फ मोदी कालिदास घोरपडे याला परभणी जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी हद्दपार करण्यात आले आहे. याबाबतचा आदेश मिळाल्यानंतर संबंधिताला पोलिसांनी जिल्ह्याबाहेर नेऊन सोडले. त्याचप्रमाणे धनंजय रामकिशन देसाई याला देखील 6 महिन्यासाठी परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. सदर इसमाला जालना जिल्ह्यात नेऊन सोडण्यात आले. हद्दपारीबाबत उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी आदेश काढले आहे. विधानसभा यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल पालम पत्रकार संघाच्या वतीने सत्कार. पालम तालुक्यातील 91 मतदान केंद्रावर निवडणूक प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी मागील 2 महिन्यापासून मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जनजागृती करणे, मतदान केंद्र पाहणी, मतदान यादी प्रकाशित करणे, मतदान केंद्र सेन्सिटिव्हवर CCTV बसविणे, उमेदवाराच्या दैनंदिन खर्चासह लेखाजोखा, प्रचारसभा पाहणी आदी कामासह नागरिकांचे कामकाज पाहणी इत्यादी काम करण्यापर्यंत महसूल विभाग, निवडणूक विभागसह महाराष्ट्र पोलीस यांनी शांतता सुव्यवस्थित ठेवत गंगाखेड विधानसभेच्या निवडणूक निर्वाचन अधिकारी व प्रशासन व पोलीस यंत्रणेने तिन्ही तालुक्यामध्ये मतदान केंद्र दक्ष ठेवून कुठलीही अनुचित प्रकार घडला नाही व मतदानाची जनजागरण करत गंगाखेड विधानसभेमध्ये लोकसभा 63% हून विधानसभा 73% वाढ झाल्यामुळे गंगाखेड उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्वाचन अधिकारी जीवराज डापकर, पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार विनोद पवार, पोलीस निरीक्षक सुरेश थोरात यांच्यासह आदींनी 97 गंगाखेड विधानसभा निवडणुकीत अनुचित प्रकार कुठेही न घडता शांततामय वातावरणात विधानसभा निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे राबविल्याबद्दल पालम पत्रकारांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शांतीलाल शर्मा, लक्ष्मण गायकवाड, चांद तांबोळी, राहुल गायकवाड, विलास चव्हाण यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करण्याची मागणी. नुकत्याच महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. निवडणूक निकालावरून संपूर्ण राज्यात गदारोळ सुरू आहे. या पार्श्वभूमीवर व नागरिकांचा लोकशाहीवरील विश्वास दृढ व्हावा व निवडणूक प्रक्रिया पारदर्शकता व्हावी म्हणून सामाजिक कार्यकर्ते शेख अय्यूब शेख अमीनुद्दीन व शेख तस्नीम शेख महमूद यांनी निवडणूक प्रक्रियेत सुधारणा करणे व VVPATमधील चिठ्ठ्यांची मोजणी करण्यात यावी याबाबत महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त यांना स्पीड पोस्टच्या माध्यमाने निवेदन पाठविले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की उमेदवारास कंट्रोल युनिटवरील मतमोजणीवर जर आक्षेप असेल तर VVPATमधील चिठ्ठ्यांची मोजणी करण्यात यावी. याकरिता मतदान संपल्यानंतर त्याच मतदान अधिकारीद्वारे VVPATमधील चिठ्ठ्यांची मोजणी करून उमेदवार निहाय सीलबंद लिफाफ्यात मॉक पोलच्या अहवालाप्रमाणे अहवाल घेऊन ठेवावा. या पद्धतीमुळे चिठ्ठ्या मोजणीसाठी जास्त वेळ लागणार नाही. याशिवाय एका मतदान केंद्रावर 700 ते 800पेक्षा अधिक मतदार नसावे, जेणेकरून चिठ्ठ्या मोजण्यास वेळ लागणार नाही व वेळेच्या आत मतदान समाप्त होईल. मतदान समाप्तीची जी वेळ असेल त्याचवेळी मतदान घेण्याची प्रक्रिया थांबविण्यात यावी. यावेळी मतदार जाणून बुजून मतदानास उशीर करणार नाही. परिणामी 5 वाजेनंतर मतदानाची टक्केवारी कशी वाढली हा प्रश्न उपस्थित होणार नाही. प्रत्येक मतदान केंद्रावर CCTV कॅमेरे बसविण्यात यावे यासह आदी मागण्या करण्यात आल्या. जिल्हा परिषद शाळा कुंडी येथे बालसभा संपन्न. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले स्मृती दिन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या औचित्याने व इयत्ता सहावीच्या मराठीतील बालसभा या पाठाच्या अनुषंगाने सहावीच्या वर्गाने बालसभा आयोजित केली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशराज मोगल तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक रामराव गायकवाड तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. बालसभेत कार्तिक चाडक, कृष्णा जोशी, वैष्णवी गंगथरे, सिद्धी सुरवसे, नागेश महाजन, राधिका मोगल, अमृता महाजन, श्रद्धा महाजन या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी भाग्यश्री मोगल व वैष्णवी मोगल यांनी केले, तर आभार प्रदर्शन कुमारी वेदिका कटारे हिने मानले. परभणी जिल्ह्यात ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या फुलोऱ्याला गळती. परभणी जिल्ह्यात हवामान खात्याच्या वतीने जिल्ह्यात काही भागामध्ये पावसाचा अंदाज वर्तविला जात आहे. मात्र सलग 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण आहे. यामुळे तुरीवर आळ्या पडत आहे व फुलोरा गळत आहे. यंदा नेमकीच थंडी पडू लागल्याने तुरीचे पीक बहारात येत होते. ढगाळ वातावरणाचे संकट कोसळले आहे. पाऊस पडला तर काही प्रमाणात तुरीला फायदा झाला असता, मात्र तुरीवर आळी पडल्याने होणारे नुकसानच जास्त असण्याची भीती आहे. पावसाच्या भीतीने शेतकरी कापूस वेचणीसाठी सर्वाधिक प्राधान्य देताना दिसून येत आहे. कापूस वेचणीसाठी मोठ्या प्रमाणात रक्कम मोजावी लागत आहे. परभणी जिल्ह्यात गेल्या 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण असून तुरीचे पिके फुलोरा अवस्थेत असल्याने फुलगळ मोठ्या प्रमाणात होत आहे. शेवटच्या टप्प्यातील अतिवृष्टीत खरीप पिकातील इतर पिकांना फटका बसल्यानंतर या ढगाळ वातावरणात तुरीचे पीक उद्ध्वस्त होण्याची भीती निर्माण झाली आहे. बांगलादेशातील अत्याचारांचा विद्यार्थी परिषदतर्फे निषेध. बांगलादेशात हिंदू मंदिराची तोडफोड व अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनेच्या निषेधात परभणी येथील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आज दिनांक 5 डिसेंबर गुरुवार रोजी परभणी शहरातील शारदा महाविद्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आंदोलन करण्यात आले. बांगलादेश येथील हिंदू समाजातील लोकांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांमध्ये दिवसादिवस वाढ होत आहे व बांगलादेशातील काही विकृत मानसिकतेच्या लोकांनी भारताचा तिरंगा ध्वजाचा अपमान केला. या घटनेचा देखील यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी शुभम स्वामी, यश घाटोड, गौरव रेंगे, अमरजा नरवाडकर, सुमंत गोरवे, इंद्रजीत बामणे, अनिश शहाणे व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.